राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी सौ रचना सुनील भराव यांची निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर यांच्या आदेशान्वये तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शहराध्यक्ष आनंद कनकटे, मिलिंद लोंढे, अंबादास डोंगरे, आनंद दीपक, MD Siraj यांची उपस्थिती होती. यावेळी वंदना कनकटे, दीपा कनकटे, रेखा दीपक कराळे, सुरेखा नागोराव भालेराव, रमाबाई किशन जोंधळे, सुमनबाई कनकटे, नंदा श्रीखंडे, वंदना आनंद दीपक, रंजना सिलवंत भराडे, पूनम विलास भराडे, पवित्रा रामा ठोके, सुमित्रा रवींद्र आहिरे, आशा रवींद्रकुमार हाटकर, शोभाबाई भीमराव मांडे, गोविंद गजभारे, सचिन ननावरे, शुद्धोधन वाघमारे, वैभव गायकवाड, शुभम गायकवाड, उत्तम श्रीखंडेसह आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित दर्शवली होती.
माझं नाव रचना सुनील भालेराव. चक्रवर्ती दादा वाघमारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महिला आघाडी याचे पद दिलेले आहे. त्याचा पदाचा स्वीकार करते आणि माझ्यासाठी इथं जमलेल्या सगळ्या महिलांचा आभार मानते आणि पुढील कार्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन आणि माझा 100% ह्या कामाला देईन. धन्यवाद.
काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे आज महिला तालुका अध्यक्ष रचनाताई भालेराव यांची निवड करण्यात आली आणि आज पूर्णा शहरामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून सतत राष्ट्रवादीचे कार्यक्रम चालू आहे, सभासद नोंदणी चालू आहे आणि सगळं बघून बरेचसे कार्यकर्ते जुळायचं काम चालू झालेलं असून आज या ठिकाणी पूर्णा महिलाचं काम रचनाताई चांगलं असल्यामुळं पूर्णेमध्ये आपण रचनाताईला सामाजिक राष्ट्रवादी सामाजिक काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्यायाचं विभाग दिला असून तालुका अध्यक्षपदी चांगल्या पद्धतीने राबवते एवढंच बोलतो मी. आणि वरी अजितदादा व विटेकर दादा यांचं नाव चांगल्यापैकी मोठं करते ना राष्ट्रवादीच्या माध्यमातून, एवढंच बोलून थांबतो.